युद्धकाळात शत्रूला जर कोंडीत पकडायचं असेल तर गनिमी कावाच वापरावा लागतो आणि भारत आज गनिमी काव्याचा पुरेपूर वापर करताना दिसतोय. कारण भारतानं पाकिस्तानात जाणारं पाणी काही दिवसापूर्वी चिनाब नदीवरील धरणाचे दरवाजे बंद करून अडवत तिकडं पाणी संकट निर्माण केलं होतं. पण operation sindoor सुरू असतानाच भारताने त्यांना न कळवता धरणाचे दरवाजे उघडून पाकिस्तानमध्ये पूरपरिस्थिती निर्माण केली आहे. पाकिस्तान ऑपरेशन सिंदूरमधून सावरत नाही तोपर्यंतच भारताने वेगवेगळ्या मार्गाने पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. आधी पाकिस्तानचे पाणी बंद केलं आणि आता तेच पाणी सुरू करून पुन्हा एकदा कोंडी करण्याचा प्रयत्न भारताने केला आहे. एअर स्ट्राईक, डिजिटल स्ट्राईक नंतर भारताकडून हा सर्वात मोठा वॉटर स्ट्राईक करण्यात आल्याचं बोललं जात आहे. यामध्ये नेमकं भारताने सुरुवातीपासून काय केलंय आणि आता कोणत्या धरणाचे दरवाजे उघडून वॉटर स्ट्राईक केला जातोय? कोरड्या पडत आलेल्या नदीपात्रात अचानक पाणी सोडल्याने पाकिस्तानमधील कोणत्या भागात पूर येऊन त्याचा परिणाम काय होऊ शकतो, त्याची सगळी स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून पहिलं पाऊल उचललं गेलं ते सिंधू जल करार स्थगित करण्याचं. त्याला पाकिस्ताननं ॲक्ट ऑफ वॉर असं संबोधलं. या कराराला स्थगित केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्याची धमकीही भारताला पाकिस्तानकडून देण्यात आली. मात्र भारताने घेतलेल्या या निर्णयावर ठाम राहून सिंधू जल करार स्थगित केला. त्यानंतर दुसरी गोष्ट केली ती डिजिटल स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानी सोशल मीडियाला भारतात बंदी घालण्यात आली आणि त्याचबरोबर हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर operation sindoor राबवत एअर स्ट्राईक करण्यात आला, ज्यातून पाकिस्तानमधील नऊ दहशतवाद्यांचे महत्त्वाचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. हे operation sindoor अजूनही सुरू असून आज परत पाकिस्तानकडून भारतावर होणारे हवाई हल्ले रोखत त्यांची रडार प्रणाली उडवून लावण्यात आली आहे. काल रात्री पाकिस्तानने भारताच्या अनेक शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांनी जम्मू काश्मीर, पंजाब, गुजरात आणि राजस्थानमधील लष्करी तळांवर सुद्धा हल्ले करण्याचे प्रयत्न केला. भारताने पाकिस्तानचे हे हल्ले पूर्णपणे हाणून पाडत त्यांचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र उडवून लावले. या कारवाईत भारताने एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्र पाकिस्तान विरुद्ध पहिल्यांदाच वापरले आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये सीमावर्ती भागात पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात पंधरा भारतीय नागरिकांचा आणि लष्करी अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. हे एकीकडे सुरू असताना दुसरीकडे गनिमी काव्याने पाकिस्तानला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भारत करतो आहे. मागील काही दिवसांपूर्वी National Hydro Electric Power Corporation of इंडियाने हिमालयातून उगम पावणाऱ्या आणि पाकिस्तानला पाणी पुरवठा करणाऱ्या सिंधू खोऱ्यातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेल्या चिनाब नदीचा प्रवाह नव्वद टक्क्याने कमी करत पाणी रोखले होते. त्यामुळे बागलिहार धरणावरील दरवाजे बंद करून पाकिस्तानातून वाहणारी चिनाब नदी कोरडी पाडण्याचा प्रयत्न केला.
आता भारताकडून पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक केला असून चिनाब नदीवरील बागलिहार आणि सलाल धरणाचे दरवाजे उघडलेत. दोन्ही धरणाचे दरवाजे उघडल्याने पाकिस्तानमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. पाकिस्तानला कोणतीही पूर्वकल्पना न देता हे धरणाचे दरवाजे उघडले आहेत. यामुळे सीमावर्ती भागात त्यांच्या लष्करी कारवायांवर मोठा परिणाम होणार आहे. गेल्या पाच दिवसात भारताने पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक करण्याची दुसरी वेळ आहे. याआधी रविवारी भारत सरकारने चिनाब नदीचे पाणी रोखले आणि आता तेच रोखलेले पाणी मोठ्या प्रवाहाने नदीपात्रात सोडून दिले. यामुळे पाकिस्तानची चांगलीच कोंडी झाली आहे. पाकिस्तानवर एकीकडे ड्रोन हल्ले सुरू असताना भारताने बागलिहार आणि सलाल धरणाचे दरवाजे उघडून अभूतपूर्व संकट निर्माण केले. हे चिनाब नदीचे पाणी जसे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात जाईल तसे तिथे पुराचे संकट निर्माण होऊ शकतं. हे दरवाजे उघडल्यामुळे जवळपास अठ्ठावीस हजार क्युसेक्स पाणी पाकिस्तानात जाणार आहे. या सगळ्या घटनेकडे गनिमी काव्याच्या रूपात पाहिलं जातंय, कारण ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शत्रूला गनिमी कावा वापरून खिंडीत पकडायचे, तसेच भारत सरकारनं या सगळ्या ऑपरेशनची आधीच रणनीती तयार केली आहे. जेवढे शक्य होईल तेवढे एकाच वेळी पाकिस्तानला कोंडीत पकडायचं आणि त्यांच्या नाड्या आवळायचं काम केलं जात आहे. आजच्या वॉटर स्ट्राईकनं भारताची रणनीती आणि शत्रूला अद्दल घडविण्याची आगळीवेगळी पद्धत समोर आली आहे. operation sindoor अंतर्गत एअर स्ट्राईक, डिजिटल स्ट्राईक नंतर भारताकडून हा सर्वात मोठा वॉटर स्ट्राईक मानण्यात येतोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं? भारतानं खरेच गनिमी काव्याचा पुरेपूर वापर करून पाकिस्तानला कोंडीत पकडला आहे का? याविषयी आपली मतं जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.